साहेबाचं गाणं होतं मस्त चौपटी अनुभवाचं. हा, असं काहीतरी म्हणा तर मजा येते. नाही मुझे प्यार दे प्यार दे, हो तुले प्यार दे. हा, तिकडे काहीच नाही भेटे. प्यार दे, कोणचा प्यार नाही कोणता. ह्या दोघांनी आहेत ना, नाही का त्या कामासाठी?
नाही बाप्पा, माझं लग्न झालंय, कुवारी आहे का मी?
आणि म्हणून हे मारुती साहेबाचा प्रश्न होता या म्हणजे चौपाटीमध्ये की म्हणे एका राजाने महाल बांधला, एका राजाने महाल बांधला म्हणे, तर त्या महालाला काही लागलं नाही.
हा.
हा, लाकूड नाही, फाटा नाही, वीट नाही, सिमेंट नाही, काही नाही लागलं म्हणे. हा, तरी तो महाल तयार झाला म्हणे. तर त्या महालाला म्हणे दोनच खिडक्या होत्या, दोनच खिडक्या होत्या आणि एकच जाण्याचा मार्ग होता. येण्या जाण्याचा एकच मार्ग, खिडक्या दोन.
हा.
तर तो महाल तयार झाला तर म्हणे त्याला आधारही नव्हता उभं राहायला, उभं राहायला आधारही नव्हता. तर तो कशाच्या आधारावर होता? तर साहेबाचं म्हणणं आहे की जेव्हा तो महाल बनला तर ते दोन खिडक्या कोणत्या, जाण्या येण्याचा एकच मार्ग कोणता, आधार कशाचा होता आणि तो महल कोणी बांधला, तो महल कोणी बांधला? तर सन्माननीय साहेबजी, तो महाल बांधला, तो महाल बांधला सप्तधातूने, तो महाल बांधला सप्तधातूने. त्याला दोन खिडक्या होत्या, त्याला दोन खिडक्या होत्या. आता तो महाल कसा ग नंदिनी?
कसा?
हा देहरूपी महाल होता.
अच्छा.
हा देहरूपी महाल होता. या त्या कोणत्या?
कोणत्या?
हे एक आणि हे एक.
हा, दोन खिडक्या, दोन कानं.
हा हा, दोन कान काय झाल्या?
दोन खिडक्या.
खिडक्या. हा नाक झाला येण्या जाण्याचा एकच मार्ग.
खरं आहे. श्वासोश्वास.
हा, आपण सोडतो. हा झाला एक मार्ग नाकाचा.
हा.
हा, आणि ज्याच्यावर हा आपला शरीर उभा आहे तर कोणाच्या भरोश्यावर उभा आहे?
हा.
आपल्या ह्या तळपायाच्या, आपल्या तळपायाच्या भरोश्यावर हा आपला शरीर उभा आहे. तर हा त्या आधार होता त्या बंगल्याला, त्या महालाला ह्या पायाचा आधार होता. हे तुमचं उत्तर आहे. आणि कशाने बनला होता? सप्त धातूने, सप्त धातूने. आईचे 3.5 महिने आणि आईचे 3.5 धातू आणि वडिलांचे 3.5 धातू, असे मिळून किती झाले?
सात.
7 सप्त धातू. तर हा महल कशाने बांधलेला होता? सप्त धातूने. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं. आता मला काय म्हणायचं आहे काय मारुतीजी? मत प्यार करो, अनुभवाचा गाणं आहे. मत प्यार करो परदेसी से, एक दिन तो जुदा हो जाएंगे रे, मत प्यार करो परदेसी से, मत प्यार करो परदेसी से. लिहिणाऱ्याने काय गाणं लिहिलं जी, वा वा. आता लिहिणारा माझ्या जवळ राहता नाही का, फुलाचा हात टाकून पहिले पाया लागला असता. आणि म्हणून एक दिन तो जुदा हो जाएंगे, एक दिन तो जुदा हो जाएंगे रे, मत प्यार करो परदेसी से, मत प्यार करो परदेसी. आणि म्हणून म्हणायचं आहे मारुती, हिजड़ों से लढाई मर्दों की. अनुभवाचा नाही, आपल्या उरावर घ्यायचं नाही, समजलं का? माझं गाणं आधी समजून घ्यायचं. हिजड़ों की लढाई मर्दों से, घमासान हुआ है दोनों में, दोनों ही मारे और जिंदा हुए, दोनों ही मारे और जिंदा हुए, निगला है दोनों को कौवे ने, हिजड़ों से लड़ाई मर्दों की, हिजड़ों से लड़ाई मर्दों की. दोनों ही मरे और जिंदा हुए, दोनों ही मरे और जिंदा हुए. काय म्हणायचं आहे मारुतीजी की हिजड्यामध्ये आणि माणसाचा युद्ध झालं, हिजड्याच्या आणि माणसाचा युद्ध झालं, तर तो युद्ध झाडावरचा बसलेला कावळा बघायचा.
तो युद्ध झाडावरचा बसलेला कावळा पाहत होता.
हा
आणि जेव्हा या हिजड्याच्या आणि मर्दाचा युद्ध झाला तर दोन्ही मेले, हिजडाही मेला आणि माणूसही मेला.
हा. बाई कसं काय?
जेव्हा हिजडा आणि माणूस मेला तर त्या झाडावरच्या बसलेल्या ह्या कावड्याला काय वाटलं की म्हणे आता हे मेले, आता हे मेले, आता यायचा मला मांस खायचा आहे, यायचा मांस मला खायचा आहे.
काय म्हटलं? मेले. हा हा.
आणि जेव्हा त्या हिजड्याला आणि त्या माणसाला खायला बसला, म्हणजे गिळायला बसला, तर जसं काय गिळत आहे तसं ते जिवंत झाले.
गिल्ल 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 बरोबर गिल्ल झाले.
मेले माणसं जिवंत होतात का?
कधीच नाही.
काय हा चमत्कार आहे का?
नाही.
नाही, हा चमत्कार आहे. पण झाले, ये तो अंदर की बात है, मारुति जी बताएंगे नहीं का, मारुति सुजुकी हाँ बताएंगे अंदर की कौन सी बात है तो.
हा हा हा.
आणि म्हणून हे जेव्हा दोन्ही मेले तर कावड्याने गिळायला तयार केलं, पण पटकनच ते जिवंत झाले.
अगं बाई नमस्कार.
कसे झाले असतील ना, कसे झाले असतील तर सांगतील आपल्याला.
कसं झालं असतील सांगतील सांगतील.
नाही का मारुती जाने म्हणून काय म्हणायचं आहे?
हा.
हिजड़ों से लड़ाई मर्दों की, हिजड़ों से लड़ाई क्योंकि अरे हम भी आन बान और शान से जीते हैं. ए मारुति जी, कि हम भी आन बान और शान से जीते हैं, और इतना कमजोर मत समझना, अरे हम भी पानी छाट के पीते हैं. वक्त आने पर तेरे जैसे तुर्रम खान को भी आजमा लेते हैं, कि वक्त आने पर तेरे जैसे तुर्रम खान को भी आजमा लेते हैं, और जैसा मरीज मिला अरे वैसी दवा भी देते हैं, वैसी दवा देते हैं, वैसी दवा देते हैं. हा, आपल्यापेक्षा दुसऱ्याला कमजोर नाही समजायचं, नाही तर आपला कसं आहे, आपण चुकायला चाटत नाही. आपला कसं आहे, हा नाकावरची माती सहन करत नाही. झालं ते झालं, तर हटा सावन की हटा. आणि म्हणून काय म्हणायचं आहे? ये रात कयामत की फिर भी हिजड़ों की औरत सजा धज के, ये रात कयामत की फिर भी हिजड़ों की औरत सजा धज के.
ए मटक्या इकडे ये, इथं बोल मला बात. ये रात कयामत की फिर भी हिजड़ों की औरत सज धज के. कावळा आणि तो माणूस आणि हिजडा मरण पावला, त्याच्या बायकोला माहीत झालं हिजड्याच्या.
बाई.
हिजड्याच्या तुला समजतं का मी बोलते तर?
ए पगले, हिजड्याला बायको राहते?
हा, हिजड्याला बायको राहते पण होती ना, होती कशी त्याला सांगतील ना, मारुती मार्गाने सांगतील हिजड्याला बायको कशी होती तर आणि कोणाकडून होती तर, नाही का?
अशी कशी होती बा? सांगतील. हा, कशी होती? हो, सांगतील.
हा, मारुती सांगतील. आणि ए सुझुकी, जेव्हा तो हिजडा मेला तर हिजड्याच्या बायकोला माहिती झालं काय मा नवरा मेला.
काय काय ग?
हा, आता नवरा मेला, त्याच्या मैतीला जायचंय तर आपण कसं जाणार?
कसं म्हणजे?
दुःखात जाणार.
हो,
पण ती दुःखात नाही गेली, मस्त मेकअप केली तुझ्यासारखी.
मेकअप केली.
हा, आणि सजून धजून नऊ लाख शिंगारामध्ये त्या हिजड्याला भेटायला गेली.
बया बनवते लोकांना.
ओके बाय. हो हो, मी पगली बनवतो नाही, हा त्या मारुतीला बनवतो का बनवतो?
सांगतो तू माहिती का? एखादा माणूस जरी मेला कोणी मटकून जाते का?
हा, मटकून जाते, पण गेली ना, गेली.
जशी आहे तशी गेली असेल ते.
मी चुतिया बनवत नाही.
हा,
हा, तर ह्या चुतिया का बनवतो ते सांगतील ते, नाही का?
सांगतील.
मला दिमाग नाही खरं, मी गलगंडाव मती म्हणलं नाही का?
हा,
तर आता सांगतील मारुतीजी येतील तर की त्या हिजड्याची बायको कशी सजून धजून गेली, आणि मग गेली तर मग काय झालं?
कशी गेली? हा, काय झालं?
ये रात कयामत की फिर भी हिजड़ों की औरत सज धज के मिलने आई वो कौवे से. कौन से कौवे से? ये कौवे से मिलने आई वो कौवे से. फिर कौवे ने क्या किया?
क्या किया?
कौवे ने दबाया कदमों में हिजड़ों से लड़ाई, मर्दों की हिजड़ों से लड़ाई. घमासाना हुआ गए दोनों में, घमासाना हुआ गए दोनों में, दोनों ही मरे या जिंदा हुए, दोनों ही मरे. तर मारुतीजी तुम्हाला सांगायचं आहे शाहीर साहेब की तो माणूस कोणता, तो हिजडा कोणता, तो कावळा कोणता, त्या हिजड्याची पत्नी कोणती आणि कावड्याची पत्नी कोणती?
हा, काव काव काव.
त्या कावड्याची पत्नी कोणती? आणि सजून धजून गेली.
हा.
तू कोणाकडे पाहिलं तिकडे?
मी नाही पाहिलं ते काव काव केले हे कावळी कुठून आली का म्हणलं आता मी.
बापेकडे. हा, म्हणजे हे कावळ्याची पत्नी नाही होय ग?
नाही, मला वाटलं हे कावळी कुठून आली. काव काव.
हे कावळ्याची पत्नी तिकडे आहे.
अच्छा.
हा, आता कोणती होय तर मारुती सांगतील नाही का?
हा.
मारुतीजी तुफान आहेत ना, आजच्या तमाशाचे ठेकेदार आहेत ते तमाशाचे.
हा.
हा, तुफान शाहीर. आता तुफान शाहीर आहे तर सांगतील नाही का रे? हा कावळा कोणता, तो हिजडा कोणता, हिजड्याची पत्नी कोणती आणि त्या कावळ्याची पत्नी कोणती? आता मला काय म्हणायचं आहे का शेवटी?
काय
बतलाना होगा आज तुम्हें, ये सारा अनुभव का ज्ञानी, बतलाना होगा आज तुम्हें, ये सारा अनुभव का ज्ञानी. ये शिवानी का है ये शाहिरा, शिवानी का है ये शाहिरा, ये गाना लिखा गए दर्शन ने, ये गाना लिखा गए दर्शन ने, उजड़ों से लड़ाई मर्दों की, उजड़ों से लड़ाई. घमासान हुआ गए दोनों में, दोनों ही मरे और जिंदा हुए, दोनों ही मरे और।